नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज खूप पाऊस पडतोय, तालुका जिल्हा सातारा. खूप वारं आहे, हवा. शेळ्या आपल्या भिजल्या आहेत आज खूप. त्यांना आपण निवाऱ्यासाठी या शेडमध्ये आलेलो आहे. इथे चांगला निवारा भेटला आहे. भिजले आहेत खूप, थंडी लागलेली आहे त्यांना, जाम थंडावलेले आहेत. थोडा आपण येता येता पाला पण तोडून आणला त्यांना, म्हटलं निवाऱ्याखाली खातील थोडे. गाराटले जाम. एक पिल्लू तर आतमध्ये गेलं शेडच्या आतमध्ये, उद्योग करणं म्हणजे झाले काही. खूप हवा खूप आहे, पाऊस पण भरपूर आहे. अशा पद्धतीनं आपण निवाऱ्याला थांबलेलो आहे आत्ता सध्या तर. खूप हवा आहे, झाडं बघा कशी हलतायत, खूप हवा आहे. पाऊस थांबलेला आहे पण हवा अजून भरपूर आहे. अजून याच ठिकाणी थांबू थोडा वेळ, थोड्या वेळानंतर आपण जाऊ. आत्ताच आलेलो आहे आपण, थोडाच वेळ झाला येऊन. दोन वाजता आपण आलेलो, आत्ता साडेतीन झाले. पण एक तासभर झालं पाऊसच पडतोय, तास झाला आपण इथेच थांबलोय. त्यामुळे शेळ्या काय आज चरलेल्या नाहीत. तर पाऊस गेल्यानंतर आपण थोड्या शेळ्यांना अजून तासभर थांबणार, मग जाणार. तुमच्याकडे काय वातावरण आहे आत्ता सध्या? हवा कमी झाली तर हवा आता शेळ्या लागलेच चरायला तशा. पाऊस थांबलेला आहे, पावसाचा जोर कमी आलेला आहे. बोकडं काय जायला मागना, ते इथेच थांबलेत, गारटलेत जाम, खूप थंडवलेले आहेत. यामुळेच आपण यांना आणत नव्हतो. पण आता पाऊस नव्हता आज, दोन तीन दिवस नव्हता पाऊस एवढा. असू द्या, आज भिजल्यानंतर पण तब्येत होते म्हणतायत थोडे. जास्त भिजवलेली नाहीत आपण, लगेच आलो इथे निवाऱ्याला.
त्यांना पण सवय लागेल थोडी भिजण्याची, भिजून खाण्याची. हे आपले तिघेजण खातायत. चारा आहे इथे पण, निवाऱ्याच्या जवळ चारा पण आहे उपलब्ध, त्यामुळे जास्त पाऊस आला की लगेच निवाऱ्याला येतील. आता खायला चालू केलंय त्यांनी. हवा अजून काय थांबली नाही, भरपूर हवा आहे. तुम्हाला दिसतंय का कॅमेरामध्ये? हवा आहे. हे पहा, सागवानाचं झाड ती किती जोराजोरात हलत आहे. सोयाबीन बघा पेरलेले कसे आलेले आहेत. ज्यांना पेरणी करायचा वेळ भेटलेला आहे त्यांनी पेरणी घेतली आहे करून. ज्यांची राहिली त्यांची राहिलीच आहे. आता काय पेरणी होऊ शकत नाही. पाऊस उघडला पाहिजे एक महिना तरी कमीत कमी, तेव्हा पेरणी होईल. कारण शेतामध्ये आता पाणी साचलेलं आहे, जमा झालेलं आहे, झरे फुटले आहेत, त्यामुळे पेरणी काय व्हायची नाही. शेतकऱ्याचे कसे होणार काय माहीत. महागाई खूप वाढेल. पंच्याहत्तर टक्के लोकांची पेरणी झालीच नाही आमच्या भागात तर. परत आलेले आहेत निवाऱ्याला, पाऊस खूप आलेला आहे त्यामुळे. धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब करा.